तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
शेतकऱ्यांना कर्जमाफी करता येणार नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर शेतकरी चैनी करतात, उधळपट्टी करतात, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे.
मंत्री कोकाटेंच्या शेतकरी विरोधी वक्तव्याचा सांगलीत निषेध, स्वाभिमानीकडून प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. सांगली येथे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या विषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ त्यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन सांगलीत रविवारी करण्यात आलं.
आणि त्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं त्यांचा पुतळ्याचं दहन या ठिकाणी केलेलं आहे.
यावेळी कृषी मंत्री कोकाटे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या.
आणि निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळण्याचा उद्योग यापुढच्याही काळात सुरू राहिला तर निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून जोपर्यंत कर्जमाफी मिळणार नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालू राहील, अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.
यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल असं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र सत्तेवर आल्यावर मात्र शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा धंदा सुरू आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
प्रथम अजितदादांनी कर्जमाफी करता येणार नाही असं घोषित केलं. त्यावर कडी करत कृषीमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर शेतकरी उधळपट्टी करतात, लग्ने आणि साखरपुड्यावर पैसे उधळतात, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला हवी आहे असे म्हणून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. पण यापुढच्या काळात कर्जमाफीसाठी रस्त्यावरची लढाई आम्ही लढत राहू असा इशारा खराडे यांनी दिला. यावेळी महेश खराडे, भागवत जाधव, प्रकाश देसाई, शिवाजी पाटील, रज्जाक मुलानी, उत्तम पाटील, दत्ताजी पाटील, साहेबराव पाटील, रामभाऊ जाधव, अनिल गावडे, शंकर पाटील, प्रदीप पाटील, रविकिरण माने, आकाश साळुंके, सुरेश पश्चिमरे आदींसह अन्य उपस्थित होते.
शेतकरी उधळपट्टी करतो, अय्याशी करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राज्य सरकारच्या आणि कृषीमंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. खरं तर हे सरकार सत्तेवर आलेलं आहे तेच मुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन मात्र सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग या राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळंच सरकारला या पुतळ्याचं दहन करून आम्ही इशारा देतोय, पण यापुढच्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटने.